कावेरी का पाहून राहिली तिथं?
अहो साडी बघत होती उद्या घालायसाठी, कोणती साडी घालीन म्हणून बघत होती.
उद्या काय?
हा सरपंच बहिणी आहेत ना, त्यांच्या मुलीचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे उद्या, सांगायला आले होते ना काल.
असं का? तू चालली का का उद्या तू?
हो आता बोलवायला आल्या तर नको जाऊ का?
म्हणजे स्वतःच्याच मनाने हा ठरवायच्या जायचं की नाही जायचं म्हणून एक शब्द विचारायचाही नाही. नाही
अहो आता विचारीन म्हणत होती ना, सकाळी वेळच नाही मिळाली, तुम्ही सकाळी लवकर गेले ना आणि आता आल्यावर तुम्ही झोपले, त्याच्यामुळे मी काही सांगितले नाही.
आई कुठे आहे तर? आई दिसत नाही आहे ना?
त्या त्या सरपंच बहिणीच्या घरी गेल्या, ते मिरची साफ करायचे आहेत म्हणत होते तर बोलवला होता तर गेल्या.
महेश, पांडू कुठं आहे?
माहित नाही आई, आता चालू मी.
खेळायला गेलाय पांडू का?
अ, काही नाही बाबा, दिसला नाही की नाही म्हणून विचारले. अ, महेश, हे तुझी सरपंच वहिनी म्हणत होती मला, अ, उद्या तयारी करायला याल म्हणून, डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे तर याल म्हणत होती, तर जाईन का बेटा?
अं, पाय बाबा आई तुझी इच्छा, आणि जात असशील तर जा.
अहो पण मी जाणार आहे ना, दोघी दोघी जणी जाऊ का तिथं?
जा ना, का होते दोघी जणी जाल तर.
नाही नाही, आत्या जात असतील तर मी नाही जात, मी आपली तयारी मोडते. अ, राहू दे बाबा, राहू दे, तुझी तयारी आहे तुझ्या, मी नाही जात.
मोठा शौक आहे इकडे तिकडे जायचा. हा बघितलं का, बघितलं तुमच्या आईला हा, किती शौक आहे जायचा इकडे तिकडे.
जाऊ दे ना, तर जातो म्हणते तर, तू पण जा.
नाही नाही मी जातच नाही, आत्या जात असतील तर. आणि त्यांचं कोणतं काम आहे तर तिथं डोहाळे जेवणामध्ये? थोडासा विचार करावा लागते बाबा, कोण नाही म्हणत चल म्हणून, सगळे जण म्हणतात चल म्हणून, मग कुठे जायचं का?
अं, कावेरी चहा बनव बरं, डोका दुखत आहे माझा.
हम्म, तुमच्या तर डोक्यात दुखते.
आई आई
का झालं महेश?
आई तुझी इच्छा असेल तर जा ना तू. हा कावेरीला म्हणतो मी नको जाऊ म्हणून.
अ, नाही नाही महेश, तसा काही नाही. अ, मिरच्या साफ करायला बोलवायला आली होती इंदू, म्हणून गेली होती मी. तर ते इंदू म्हणते मावशी उद्या तयारी कराल, हं, जायचं आहे म्हणते आपल्याला माधुरीच्या इथं, अ, म्हणून तुला विचारली मी सहज.
हो तर जा ना आईच्या.
अ, नाही नाही, कावेरीच्याही म्हणणं बरोबर आहे, दोघी दोघी जणी कशाला जायचं, आणि लांब आहे बाबा, नाही जात.
खरंच नाही काही नाराजी बिराजी तर नाही आली ना तुला?
अ, नाही बाबा, नाही आली, कशाची नाराजी येईल, मग तिच्या म्हणणं बरोबरच आहे ना कावेरीच्या.
हम्म करा सुरू जेवण.
बाप रे बाप, खूप गरमी आहे.
एकट्यांचा कूलर घ्या म्हटली तर घेत नाही ना, काही नाही. कूलर पाहिजे नाही तर का उन्हाळ्यामध्ये?
अरे तर मी दिवसभर दुकानामध्येच राहतो हं? आणि आता पोराचं लग्न करून तर येईल नाही का कूलर बिलर?
हां स्वप्नच पहा तुम्ही पोराच्या लग्नाचे, जेव्हा होईल तेव्हा होईल. लग्नाचं नाव घेतलं की तो नाहीच म्हणते लग्न करायला, करते की नाही तर काही समजत नाही बाबा ह्या पोराच्या. विचारले का नाही म्हणते मी.
आता का लग्न जमवायचा सीजन आहे, बघू मग राखी बिकी झाल्यानंतर बघू मग.
तुम्हाला म्हटले तरी हो जास्त दूध नको घ्या म्हणून. हं आजही वाचवून आणले दूध.
अरे नाही घेतलो होतो जास्त दूध, जास्त चहाचे गिराईकच नाही येत.
चहाचे गिराईक नाही तर मठ्ठा वगैरे बनवा. हं? मठ्ठा बनवा, मठ्ठा पेतात मस्त. मठ्ठा द्या, लस्सी द्या.
त्याच्यासाठी फ्रीज पाहिजे ना ठेवायसाठी, थंडा थंड द्यावं लागते. फालतू एक दोन महिन्यासाठी फ्रीज घेऊ का अजून?
बस तुमच्या हाच आहे, एक दोन महिन्यासाठी हा घेऊ का फालतू तर तो घेऊ का फालतू.
इकडे माणूस गरमीमध्ये उकडते, कूलर नाही आहे तर.
अरे दुर्गा, एक जागा आहे, दोन एकर आहे.
हां तर का घेता काका दोन एकर जागा घ्यासाठी आहेत का तेवढे पैसे तुमच्याकडे?
का बापा दुर्गा, हं? ऐकून नाही घेत काही नाही आणि बस सुरू होते तू. का म्हणून राहिलो आधी ऐक ना, घेतो म्हटलं का मी?
नाही म्हटलं की नाही तुम्ही की दोन एकर जागा आहे म्हणून.
अरे तर ते ठेक्याने करता का म्हणत होते जागा, विचारत होते तुमच्या गावी कोणी करतील का म्हणून. तर मी म्हटलं उद्या सांगेन म्हटलं त्यांना. तर माझा कसा विचार आहे, दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा आपणच करू ना. हं?
हो तर कुठली जागा आहे, आपल्या गावचीच का?
नाही नाही, आपल्या गावची नाही आहे, बाहेर गावची आहे, आपल्या गावची नाही आहे.
अहो काही तुम्हाला समजते का? हं? बाहेरगावची जागा आहे म्हणता, बाहेरगावची जागा करायला परवडते का?
अरे बाहेर गावची म्हणजे काय, आपल्या गावावरून दोन किलोमीटर असं किती लांब आहे. हा बाजूच्या सोनेगावची जागा आहे ना ते.
असं.
आणि इकडे आपल्या गावाकडल्या हद्दीमध्ये येते ते, म्हणून मी विचार केलो की करून घ्यावा आपण म्हणून. हा अशी आपली एकच एकर जागा आहे, ती दोन एकर करू ठेक्याने तर होते मग आपल्याकडे तीन एकर जागा नाही का. समोर पोराचं लग्न करू तर आहे म्हणून आपल्याकडे तीन एकर जागा.
असं नाही, तीन एकर जागा आहे तुमच्या बापाची आहे तीन एकर जागा. एकट्याने एकर तर जागा आहे तुमच्या बापाची, आणि म्हणून राहिले का तीन एकर सांगू म्हणून.
का होते तर कोण पाहायला येते का तिथं? हं? तीन एकर आहे की एक एकर जागा आहे म्हणून.
अहो बाबा असे तसे नका समजू पोरीकडल्यांना, सगळी चौकशी करतात. मंजुळा काकूच्या इथं दिला लक्ष्मीला आपण, हं, मधामध्ये होते ना तुम्ही, मधात होते की नाही? हं? तरी ते किती वेळा विचारला त्यांनी की जागा किती आहे मुलाची, तुम्ही सांगितले तरी त्यांनी एक दोघांना अजून विचारले, मग असं राहते ना.
हा ते सगळं जाऊ दे, का म्हणते हं? करायची का ते ठेक्याने जागा करायची?
ओळखीचे आहेत का तुमचे? हं? ओळखीचे आहेत?
हो येतात ना कधी कधी माझ्या दुकानामध्ये येतात, चहा वगैरे पितात ते. बाई तूही बघितली असेल चुटे काकाजी.
आ ओळखते ओळखते. अहो ते तर जागा करतात ना, घरीच वाटते, आणि तेवढे इथं म्हातारे आहेत नाही.
अरे त्यांच्या मुलाला नोकरी लागली तर आता त्यांचा मुलगा म्हणते की तुम्ही जागा वगैरे नका करू घरी, हं बटई वगैरे देऊन टाका म्हणते, आणि यांना बोलवते तिकडे. तर हे आपले एक महिना इथं एक महिना तिथं असे राहतात.
हो का, चांगला आहे बाबा, मस्त आहे. हं, नोकरी लागली तर.
त्याच्यामुळे ते जागा ठेक्याने देत आहेत. तर मी काय म्हणतो, उद्या चालले जाऊ आपण, हं? जाऊन बघून घेऊ कशी आहे शेती, काय आहे, पाण्याचे साधन वगैरे आहे म्हणे.
अहो उद्या नाही जमत माझ्या.
अ, कुठे चालले तर तू उद्या?
अहो हे बघा तुम्हाला सांगायचं विसरले मी, अं, आपल्या सरपंच ताई आहेत ना, ते आल्या होत्या सांगायला, अं, त्यांच्या मुलीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे, आता उद्याची तयारी आहे आमची, नऊ वाजे गाडी येणार आहे त्यांच्या इथं.
बापरे, नऊ वाजेपासून?
हो नऊ वाजेपासून, लांब आहे ना गाव त्यांच्या.
कुठं चंद्रपूरलाच आहे का कार्यक्रम?
हो चंद्रपूरला नाही तर का कुठं राहणार आहे कार्यक्रम?
नाही त्यांच्या इकडे गाव कुठं तरी आहे ना इकडे जवळपासच.
नाही नाही तिथं कुठं कार्यक्रम करतील, सगळं ते चंद्रपूरमध्येच राहतात, घरदार तिथं आहे, आणि इकडे कुठं कार्यक्रम करतील ते. तीन तास तर जायसाठीच लागतात, त्याच्यामुळे नऊ वाजेच निघू म्हणत आहेत.
जायच्या कशाने आहे तर?
जायच्या कशाने म्हणजे ते गाडी बिडी करत आहेत.
मी आधीच म्हटले त्यांना, म्हटले काही साधन बिधन असेल तर येते बा म्हटले, नाही तर नाही येत बा म्हटले तेवढ्या लांब. तर सांगायला बसले मग की गाडी करणार आहोत म्हणून, म्हणून चालले, नाही तर मी नाही गेली असते.
असं म्हणजे उद्या तू तिकडे चालली नाही? अं, दुर्गा वरण बनवायला पाहिजेत होता. हं? वरण नाही बनवली, आलूची भाजी बनवली ना.
का बाबा आलूच्या भाजीसोबत वरण खातात का कोणी? तुमच्या तर काही समजत नाही मला. त्रास नाहीत का हो? दोघं माणसामध्ये वरण बनवा, भाजी बनवा, पोळ्या बनवा, भात बनवा. किती वेळा म्हणते की सकाळी मी बनवते वरण, तोच रात्रीला होईल, तर नाही म्हणता. मग सकाळच्या जमत नाही तुम्हाला रात्रीला खायसाठी, सगळं ताजा ताजा बनवून द्यावं लागते.
अरे तर ताज्या ताज्याच खावं लागते ना, तसं सकाळच्या रात्री न रात्रीच्या सकाळी असं खायचं नाही.
हम्म, का होते तर माहीत नाही. केले असते स्वयंपाक ना तेव्हा समजलं असतं तुम्हाला. रात्रीला मी वरण बिरण काही बनवत नाही तर संपत नाही. हं? आणि वाचला तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी काही खात नाही, वाया जाते किंवा मी खाते. खाना बघितला थोडासा आणि हा नाही बनवली तर तो नाही बनवली लावते. करा ना जेवण, मग थंडा होईल तर तसंही म्हणाल की थंडा झाला, असा झाला, अमका झाला, ढमका झाला.
करतो ना बाबा, करतो करतो. इथं ताटं तर वाढली ना पाणी, हं? पाणी नाही आणली ना.
अहो बाबा पाणी राहिलंच का आणायचं? हा ओट्यावर काढून ठेवली ग्लासीमध्ये, लोट्यामध्ये, आणि तिथेच राहून गेला.
हम्म भुलक्कड आहे ना.
अहो बाबा आता याददाश्त कमी झाली वाटते माझी.
आण पटकन पाणी आण बरं.
हो आणते आणते. काय झालं हो? कशाला मला आवाज देऊन राहिले तर माहीत नाही. हा शांता शांता शांता.
एक वेळ आवाज मारल्याने बोलत नाही ना तू, हं? ऐ तरी नाही म्हणत का? तोंडामध्ये भरून ठेवले तर का माहीत.
का राहते माझ्या तोंडामध्ये? हं? खातच राहते का नेहमी? तोंडामध्ये भरून ठेवते म्हणतात.
मग बोलत कम नाही, आवाज मारलो तुम्ही.
अहो तर तिकडे स्वयंपाक करत होती ना, आवाज नाही आला. आता नाश्ताही दिली, चहाही झाला, हं? अजून का पाहिजे?
अजून काही पाहिजे नाही, मी चाललो म्हटलं. अजून नाही सांगून गेलो असतो तर मग म्हटली असती तू हे जातात तर सांगत नाही काही नाही.
अरे बापरे.
किती वाजे चालली म्हटलं? माधुरीच्या गावाला चंद्रपूरला जाणार आहे ना तुम्ही?
हो नऊ वाजे सांगितलं इंदून, तर दहा मिनिटाच्या आधी पोहोचावं लागेल तिच्या घरी. तुम्हाला वेळ लागेल ना यायला? हं? अकरा वाजे याल ना तुम्ही घरी?
हो हो, अकरा वाजेकडे येईल.
कोणाचा आहे ते खत फेकायचा?
नारायण नाही आला होता का काल? आता आज आणतो म्हणलं त्याला.
आणि आपला झाला का शेणखत फेकून?
नाही नाही, अजून दोन ट्रॉल्या बाकी आहे ना.
तो तो पूर्ण काऊन नाही फेकून टाकला आधी? हं?
अरे नारायण मार घाई करत होता, कालच आण म्हणत होता ट्रॅक्टर. मी म्हटलं आजच्या दिवस थांबा, उद्या आणतो म्हटलं. आज होते ना त्याचा, आता चार ट्रॉल्या निघेल म्हणत होता, होऊन जाते आज. मग आपल्या घरच्या उद्या फेकून टाकू.
का बाबा तुमच्या काही समजत नाही. पाऊस वगैरे आला तर मग राहील ना जिथलं तिथे. मागच्या वर्षी असंच केलं. मागच्या वर्षी तर घरचा ट्रॅक्टर नव्हता, पण या वर्षी तर आहे ना. घरचे कामं ठेवून दुसऱ्यांचे कामं करता.
अरे असं तर ट्रॅक्टर घरी राहते, आता आला गिराईक तर मग का सोडते का? हं? दोन पैसे कुठून नाही आले, कामात येतात ना.
काहीच करा बाबा तुम्ही, आज फेका नाही उद्या फेका शेणखत. तुम्ही काही ऐकणार तर नाही मी म्हणेन तरी. जाऊ द्या, मला उशीर होते, मी पटकन स्वयंपाक करते आणि तयारी करते.
जाना तर मग, तुला कोणा थांबवलं इथं?
अरे वा रे गडी, हा तुम्ही स्वतः आवाज मारले आणि आता म्हणता तुला कोणा थांबवला म्हणून. मस्त आहे ना तुमचं काम तर.
हे पोट्टे याचेच आहेत बापा, माणसं आहे ना असा दिमाग खराब करतात. सकाळी पटकन यायचा तर नाही. शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, अरे नारायण आला वाटते. <laughs> शांताराम भाऊ स्वयंपाक करू लागता का का वहिनीला? हो करू लागतो ना, करू लागतो. काहून तू नाही करू लागत का? हा नाही बाबा, मी नाही करू लागत स्वयंपाक बिंपाक. नाही बाबा, मी करू लागतो स्वयंपाक वगैरे. चांगला आहे, चांगला आहे, वहिनीला मदत होते तेवढं. हो विचारशील आपल्या वहिनीला, हं, भाऊ स्वयंपाक करू लागतं का म्हणून. अरे तर आता येतच होतो मी, गेलो बाबा खाताकडे तर काही ट्रॅक्टर बिक्टर दिसला नाही, तर म्हटलं जावं आता घरी, घरीच असतील शांताराम भाऊ. अरे या माणसाची वाट पाहतो, येत नाही ना काही नाही बटे. हां फोनही केलो लवकर या म्हणून, आतापर्यंत ट्रॉली भरून झाल्या पाहिजेत होती. तर बाय याचेच आहेत लेकाचे. मग असं आहे ना, मग उन्हामध्ये काम करतील बटे. मी तर म्हणतो सकाळी पाच वाजे आले ना तर नऊ वाजेपर्यंत दोन ट्रिप मारून होतात, होतात की नाही? तर हे बटे लेकाचे सात वाजवतात. चल बरं झालं आता आला तर तू, कोणताही खाताचा डुंगा तर सांग बरं. हा, शांताराम भाऊ मी का म्हणतो पहिले त्या देवदास भाऊच्या खात फेकू. अरे तर तो देवदास काही सांगायला नाही आला, काही नाही ना, त्याच्या खात कसा कसा फेकू मी? नाही नाही म्हणजे मी घेतलो ते देवदास भाऊच्या खाताचा डुंगा मी घेतलो, विकत घेतलो ना. असा असा विकत घेतलं का? कितीमध्ये दिला? तनच पाहिजे म्हणत होता तर देतो म्हणे. हो का, तनीच पाहिजे म्हणते नाही? हो ना, तर मी म्हटलं ठीक आहे. आता म्हणून म्हणतो आधी त्यांच्या खाताच्या डुंगा क- फेकून टाकू. हां दोन ट्राल्या निघेल. हो तर ठीक आहे ना, आधी त्या देवदासच्या खाताच्या डुंगा फेकून टाकू. शांताराम काका, शांताराम काका आले वाटते पोरं पण. अ, चल नारायण चल, आले आले. का रे लेकाचे ही वेळ आहे का याची? हा आधी लवकर येत नाही येत का? कालच सांगितलं मी तुम्हाला दोन ट्रिप मारायच्या आहेत सकाळी. हं? तर लवकर सकाळ सकाळ आला, पाच वाजेच आला, नऊ वाजेपर्यंत दोन ट्रिप मारून होतात, नऊ किंवा दहा वाजतील. तर लेकाचे येत नाही ना काही नाही लवकर. अशी शांताराम भाऊ उठलोच नाही जी लवकर. हां चला. हा, कशाला बोलवलं सरपंच भाऊ? हे बघ जाबरू, मी आज काही तिकडे येणार नाही. तर आज ते सोनारवाली आहे ना, हां ते सोनारवालीवर सगळ्या बांध्यामध्ये खात टाकायचा. एका बांधीमध्ये अर्धी टाली टाकायची. एका बांधीमध्ये अर्धी टाली जास्त नाही होत का? हां सरपंच भाऊ जास्त होईल ना. एक ट्रालीचा खात तीन बांध्यामध्ये टाकला होता. हो काल टाकला होता तसा, पण ह्या जी सोनारवाली आहे ना तिथं मागच्या वर्षी पण शेणखत नव्हता झाला, तर यावर्षी म्हटलं थोडा जास्त टाकून द्यायचा. अ, पुरेल का मग? हां किती ट्राल्या निघते ना किती नाही, पुरणार नाही ना. देवदासच्या इथं होईल म्हणे ना दोन ट्राली खात. कधी म्हणत होता तुम्हाला? हं? देवदास भाऊ कधी म्हणत होता? अ, मागेच सांगत होता दोन ट्रॉली खात होईल म्हणे, विकायचं आहे म्हणे. हं, मग गेले होते का तुम्ही मला द्या म्हणून सांगायला गेले होते? अरे नाही ना, नाही गेलो ना. मग विकलं नसेल का त्याने? मी तिकडून येत होतो तर आताच त्याच्या खाताजवळ त्या शांताराम भाऊचा ट्रॅक्टर दिसला. हो का, का म्हणून राहिला?
हो ना. अरे डोक्यातून निघूनच गेला माझ्या हं, त्याच्या घरी जायचं. पण मागे तर सांगितलं होतं मी त्याला की मी ठेवीन म्हणून, आला नाही बेटा विचारायला. आता शांताराम भाऊ गेले असते विचारायला ना, देऊन दिलं त्याने. नाही तुला पक्क्यानं माहित आहे का त्याच्याच खाता होता म्हणून? आता तेवढा माहित नाही बाबा, पण तिकडे मला ट्रॅक्टर दिसला, जाऊन विचारून बघतो बरं मी. तर एक काम कर मग, हं? एक काम कर, तीन बांध्यामध्येच टाक एक ट्रॉली खात. अं, पाहू मग मिळाला तर टाकता येते पुन्हा, नाही का? कमी नाही गेले पाहिजे. तेच तर म्हणतो भाऊ मी. आता जास्तीत जास्त चार ट्रॉल्या निघेल तिथून, हं, शेणखत. आणि बांध्या किती आहेत आपल्या? अं, सोनारवालीवर बारा बांध्या आहेत ना? हो बारा बांध्या आहेत, बरोबर आहे. हं, तीन बांध्यामध्ये एक ट्रॉली खात अं, जाईल तेव्हाच होईल, बरोबर आहे तुझ्या म्हणणं बरोबर आहे. तसाच करतो मग. अं, कुठे चालले तर? हं? हिवायाच्या घरी चालले का? हा इनीला भेटायला. तूही हसून राहिला. हा अन चाललो चाललो मी हिवायाच्याच इथे चाललो. आ, <laughs> भलतंच हसायला शिकला रे तू तर. हा अरे माझ्या पोरीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला जात आहोत. आता माझा तर काही काम नाही आहे, पण कसं जावं, हं? पोरीच्या तिथं कार्यक्रम आहे तर जावा, जायचे नाही का? नाही तर मी नाही गेलो तरी चालते. नाही नाही सरपंच भाऊ तुम्ही जा ना, नाही समजलं तर मग फोन करीन मी. हो आजच येणार ना वापस? हो हो आजच येऊ, पण रात्र होईल ना. अं, ठीक आहे मग मी जातो. ते ट्रॉली भरून झाली असेल, माणसं भरत होते ट्रॉली. अं, झाबरू चहा पिते का? नाही नाही असू द्या, चहा असू द्या, मी चहा पिऊन चालू करून. हो का, वेळ आहे ना आता, येऊन जातो देवदास कडून, घरीच असेल आता तो. गाडी तर साडेआठ वाजे येणार आहे ना. हो हो येऊन जातो, पटकन येऊन जातो.
हे कुठे चालले बाबा आता? अहो अहो माधुरीचे बाबा.
काय झालं?
नाही म्हटलं कुठे चालले तुम्ही? हं? आधीच म्हटले ना कुठे जाऊ नका, जायचं आहे म्हणून लवकर.
अरे हो माहीत आहे, पण तुझ्या व्हायचं आहे ना.
असा माझा व्हायचं आहे म्हणून तुम्ही फिरायला जा तिकडे नाही?
काम आहे म्हणून जात होतो, फिरायला नाही जात होतो.
हम्म, कुठे जायचं राहिला की तुम्हाला कामं बरोबर आठवतात. मी का म्हणते गाडीवाल्याला फोन करा. हां गाडीवाल्याला फोन करा, इथं म्हणा पावणे नऊ वाजे माझ्या घरी गाडी पाहिजे म्हणा.
अरे बाबा सांगितलं ना मी, साडेआठ वाजे इथं गाडी आण म्हटलं, असं सांगितलं मी त्याला.
हम्म, हे बरं केलं.
मला समजत नाही का, गाडीवाल्यांना अर्धा तास आधीच सांगावं लागते. पण अं, मी का म्हणतो, तू सगळ्यांना सांगितले ना? हं? पावणे नऊ वाजे इथं यासाठी?
हो सांगितले ना, सगळ्यांना सांगितले, नऊ वाजे गाडी सुटणार आहे म्हटले तर तुम्ही या म्हटले.
बघ आता का म्हणावं बापा तुला, हं? मला सांगून राहिली तू की गाडीवाल्याला पावणे नऊ वाजे बोलवा, आणि सगळ्यांना तू नऊ वाजेच्या वेळ दिली मग.
अहो नऊ वाजे इथून गाडी सुटणार आहे म्हटली अशी सांगितले मी, तर त्याच्या आधीच येतील ना बाया.
हम्म बघशील आधी येतात, नऊ वाजे म्हटले ना, कुठं आधी येणार आहेत तर माहित नाही.
आज लावले होते का तुम्ही गाडीवाल्याला फोन लावले होते आज?
नाही नाही रात्रीच फोन लावलो होतो ना, रात्रीच सगळ्या गोष्टी झाल्या.
तरी पण आठवणीसाठी तुम्ही एक वेळा फोन करा त्याला.
हा मी फोन करतो, पण तू का नाश्ता बिस्त्याचे का बनवून राहिली, पटकन बनव आणि तू आपली तयारी कर, तुझ्या तयारीला वेळ लागते मग.
हो करते ना मी, म्हणूनच तर म्हणत होती इकडे तिकडे नका जाऊ, नाश्ता झालेला आहे, नाश्ता करा पटकन आणि तयारीला लागा.
अरे दोन मिनिटाचं काम आहे, मी पटकन येतो देवदासच्या इथून.
अहो तर आता देवदासच्या इथे कशाला चालले तुम्ही?
अरे तो खाताचा डुंगा विकायचा आहे म्हणे, तो विचारायला जातो.
वा, आत्ता आठवला तुम्हाला. उद्या विचाराल ना, आता एका दिवसाने काय होते?
आणि दुसरा मग घेऊन टाकेल तर?
हो, तर विचारायचंच आहे ना तुम्हाला. तुमच्याकडे फोन नंबर असेल ना त्यांचा? नाही आहे का फोन नंबर?
अरे फोन नंबर तर आहे हा, विसरलोच होतो पाय.
हम्म, डोकाच नाही चालवत ना तुम्ही. फोनवर विचारून घ्या, झाला. कशाला जायचं आहे तर माहित नाही.
हो हो विचारतो. आणा नाश्ता आण बरं, तोपर्यंत फोन करतो आणि विचारून घेतो.
हो, आणि गाडीवाल्याला पण फोन लावा.
हो लावतो लावतो.